उत्तराखंड राज्यातील उत्तरकाशी इथं मंगळवारी ढगफुटी होऊन मोठा हाहाकार उडाला. त्यामुळे अनेक ठिकाणचे रस्ते वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून दर्शनासाठी गेलेले 18 भाविक उत्तराखंडमध्ये अडकल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सध्या या भाविकांची माहिती मिळवण्याचं काम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून उत्तराखंडमध्ये दर्शनासाठी गेलेल्या भाविकांची माहिती संकलित केली जाते. सध्याच्या स्थितीमध्ये जिल्ह्यातील 18 भाविक उत्तराखंडमध्ये अडकल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर नागरिकांनी संपर्क साधून योग्य ती माहिती देण्याचं आवाहन सरकारच्या वतीनं करण्यात आलंय. संपर्क क्रमांक याप्रमाणे आहेत. राज्य नियंत्रण कक्ष, महाराष्ट्र राज्य, संपर्क क्रमांक 9321587143. जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, संपर्क क्रमांक 02402331077. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, छत्रपती संभाजीनगर, संपर्क क्रमांक 7350335104. तर MCN न्यूजतर्फे राज्यातील तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका.